संयुक्त राष्ट्रांच्या भविष्यासाठीच्या शिखर परिषदेच्या निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल न्यूयॉर्कमध्ये युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदोमीर झेलेन्स्की यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. पंतप्रधानांनी अलीकडेच युक्रेन दौऱ्यावर झेलेन्स्की यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली होती. या चर्चेला कालच्या भेटीत उजाळा देण्यात आला. तसंच द्विपक्षीय संबंधांच्या निरंतर दृढतेबद्दल दोन्ही नेत्यांनी समाधान व्यक्त केलं. युक्रेनमधील परिस्थिती तसंच शांततेच्या मार्गाचा अवलंब करण्याच्या मार्गावरही या बैठकीत ठळकपणे चर्चा झाली. मुत्सद्देगिरी आणि संवादाद्वारे त्याचप्रमाणे सर्व हितसंबंधियांमधील सहभागाच्या माध्यमातून संघर्षाचं शांततापूर्ण निराकरण करण्याच्या बाजूनं भारताच्या स्पष्ट, सातत्यपूर्ण आणि विधायक दृष्टिकोनाचा पंतप्रधानांनी पुनरुच्चार केला. संघर्षाचं चिरस्थायी आणि शांततापूर्ण निराकरण करण्यासाठी भारत सर्वतोपरी मदत देण्यास तयार आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. भारत शांततेसाठी करत असलेल्या प्रयत्नांची झेलेन्स्की यांनी प्रशंसा केली. गेल्या तीन महिन्यात झालेली दोन्ही नेत्यांची ही तिसरी भेट होती.